नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी सद्गुरू बसवारूढ मठास भेट देऊन मठाचे संस्थापक आणि मठाधिपतांचे आशीर्वाद घेतले.
विमानतळ परिसरातील कस्तुरबा नगर येथील सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी बुधवारी भेट देत आशीर्वाद घेतले. मठाचे संस्थापक ईश्वरानंद आप्पाजी आणि मठाचे मठाधिपती अभिनव शिवपुत्र आप्पाजी यांचे शुभाशीर्वाद त्यांनी घेतले. दरम्यान लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आप्पाजींचे आशीर्वाद घेतले होते. त्यावेळेस ईश्वरानंद आप्पाजी यांनी आमदार प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असे संकेत दिले होते. या पार्श्वभूमीवर नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी आप्पाजींचे आशीर्वाद घेतले. या प्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, काँग्रेसचे नेते सुरेश हसापुरे, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, महादेव कोगनुरे आदींची उपस्थिती होती.